डेरी अँड जनरल स्टोअर टी हाऊस अँड वडा सेंटर ऑटोमोबाईल्स कलेक्शन कन्स्ट्रक्शन नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून मीनाक्षीताई पाटील यांची ओळख एकनाथ शिंदे मीनाक्षीताई एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा करून त्या प्रश्नाला न्याय देण्याच्या आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून मीनाक्षीताई पाटील यांची ओळख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांच्या कुटुंबियांची पेझारीत घेतली सांत्वनपर भेट शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचं नुकतंच निधन झालं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीनाक्षीताई यांच्या कुटुंबियांची पेझारीत घेतली सांत्वनपर भेट व कुटुंबियांसमवेत चर्चा केली यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी मीनाक्षीताई पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला यावेळी शेखाप नेते जयंत पाटील आमदार भरत गोगावले महेंद्र दळवी आमदार महेंद्र थोरवे माजी आमदार पंडित पाटील आस्वाद पाटील चित्रलेखा पाटील आदी उपस्थित होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर